नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 17 जानेवारीपासून तुमचं ग्राउंड सुरू होऊ शकतं विद्यार्थी मित्रांनो, आणि येत्या 2 ते 3 दिवसामध्ये किंवा या आठवड्यामध्ये तुमचं ग्राउंडचं वेळापत्रकसुद्धा येणार आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पहा, 1256 वनरक्षकांची होणार भरती, 2,71,000 पात्र उमेदवारांची होणार चाचणी. म्हणजे ग्राउंड किती विद्यार्थी देणार आहे तर 2,71,000 इतके विद्यार्थी ग्राउंडसाठी पात्र होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक पदाच्या भरतीची प्रतीक्षा संपली असून 1256 वनरक्षकांची भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सर्वोच्च न्यायालयातील आव्हानामुळे रखडलेली पदभरती अनुसूचित क्षेत्र पेसा वगळून करण्यात येणार आहे. वन विभागाकडून एकूण 2138 वनरक्षक पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. या पदांसाठी 2 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट 2023 या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने TCS ion मार्फत परीक्षा घेण्यात आली होती. मात्र अनुसूचित पेसा क्षेत्रातील शासकीय पदभरती प्रक्रियेत सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आल्याने सर्व पदभरती प्रक्रिया बाधित झाली होती. या पार्श्वभूमीवर वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी अनुसूचित क्षेत्र पेसा सोडून उर्वरित 1256 वनरक्षक पदांची भरती करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयामुळे वनरक्षक पदाच्या प्रतीक्षेत असलेल्या उमेदवारांना दिलासा मिळाला आहे. ऑगस्ट महिन्यात झालेल्या वनरक्षक पदभरती परीक्षेत 3,95,768 परीक्षार्थींनी ऑनलाईन परीक्षा दिली. त्यातील एकूण 2,71,838 परीक्षार्थी 45% अधिक गुण प्राप्त करून पुढील भरती प्रक्रियेसाठी पात्र ठरले. तर पहा, इथे क्लिअर होते विद्यार्थी मित्रांनो की कट ऑफ लागणार नाही आहे. ज्यांना ज्यांना 54 मार्क आहे ते ते विद्यार्थी पात्र आहे ग्राउंडसाठी. इथे त्यांनी क्लिअर केलेलं आहे की परत एकदा GRमध्ये तर आहेच, जाहिरातीमध्ये तर आहेच, पण इथंसुद्धा त्यांनी क्लिअर केलेलं आहे. आता TCS आयोनकडून प्राप्त गुणवत्ता यादीनुसार कागदपत्र छाननी, शारीरिक चाचणी व धाव चाचणी हे टप्पे पार पाडले जातील. ऑनलाईन परीक्षा आणि प्रत्यक्ष धाव चाचणी यांचे गुण एकत्र करून नवीन गुणवत्ता यादी तयार केली जाईल.
17 जानेवारीपासून ही प्रक्रिया सुरू होणार आहे. इथे बघू शकता, 17 जानेवारीपासून. आपल्यापाशी वेळ खूप कमी आहे. उमेदवार संख्येनुसार 15 दिवस ते 44 दिवस या काळात ही प्रक्रिया पूर्ण केली जाईल. म्हणजे 15 ते 44 दिवस तुमचे ग्राउंडमध्ये जाणार आहे. पण तरी पण आपण 17 तारीख हीच आपली डेट समजून ग्राउंड दोन्ही टाईम करा विद्यार्थी मित्रांनो. मॉर्निंगला पण करा आणि सायंकाळी पण करा, त्याचा फायदा तुम्हाला जास्तीत जास्त होईल. आता टाईम वेस्ट न करता विद्यार्थी मित्रांनो, जास्तीत जास्त ग्राउंडकडे फोकस करा आणि येणाऱ्या काळात पोलीस भरतीची सुद्धा जाहिरात येणार आहे अशी आपल्याकडे माहिती आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो सूत्रांकडून, तर त्याचीसुद्धा सोबतच तयारी सुरू ठेवा. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत, धन्यवाद.